ती माऊली हंबरडा फोडत असते, ती माऊली टाचा घासत असते आणि समोर उभ्या असलेल्या समोर उभ्या असलेल्या त्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, पण माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे साहेब, माझ्या पोटचं पोरग मात्र वाचलं पाहिजे. ए कोणी बोलायचं नाही रे, ती लहान पोरं ती कळाली का? नाही कळाली. ए त्याच आईला तुम्ही म्हणता तुला काय कळतं का? ए नालायक हरामखोर, आज ऐकायचं बघ, त्याच आईला सगळं काय कळतं पोरी, इकडे बघ, त्याच माऊलीला सगळं काय कळतं. ए एकशे तीन ताप तिच्या अंगामध्ये असतो बघ, ए एकशे तीन ताप तिच्या अंगामध्ये असतो, प्रचंड थंडी वाजत असते, तरी सुद्धा सकाळी उठून ती आई तुम्हाला शाळा आणि कॉलेजसाठी डबा करून देते बघ. कारण आज जर मी नाही उठली, ए आज जर मी सकाळी नाही उठली तर माझी लेक दिवसभर माझं लेकरू दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल, ए दिवसभर माझं लेकरू उपाशी राहील. म्हणून ती माऊली सकाळी सहा वाजता उठती, ए पोरीनो तुम्हाला डबा करून देती. ती आई तुम्हाला नाही कळाली, त्याच आई बापाच्या तोंडावर आम्ही थुंकू लागलो, त्याच आई बापाला पोलीस स्टेशनला आम्ही उभं करू लागलो, ए त्याच आई बापाच्या आबरूची लक्तर आज वेशीवरती आम्ही टांगू लागलो. का गा, कशासाठी? म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी, हे पोरी, हे पळत पळत जायचं बघ, पळत पळत जायचं, त्या माऊलीला आज कडकडून मिठी मारायची बघ. हे पोरीनो, तुम्ही तुमची ओळख विसरलात ग, तुम्ही तुमच्या बापाला विसरलात, तुम्ही तुमच्या आईला विसरलात, या राष्ट्राला तुम्ही विसरलात, या धर्माला तुम्ही विसरू लागलात. हे म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे. हे बघ पोरी, आज तुला तुझी ओळख तयार करून देतो बघ, हात जोडून तुला सांगतोय, तू तुझी ओळख विसरलीस बघ. इथं बसलेल्या हजारो लेकरांना आज तुमची ओळख तयार करून देतो. हे पोरी, एखादा कुत्रा हरामखोर येतो, एखादा कुत्रा लांडगा तुझ्यावरती तुटून पडतो पोरी, तुझ्या शरीराचं तुकडं तुकडं करतो पोरी, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवतो. का ग, का, कशासाठी? कारण तू तुझी ओळख विसरलेस बा पोरी. तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपलाच वाद आपणाशी. ए तो संवाद तुझा स्वतःशी तुटला बघ. आणि म्हणून आज या विचार मंचावरून तिकडे बघ, संस्काराची शिदोरी देत असताना, ए पोरी हे बघ, तुला तुझी ओळख तयार करून देतो बघ. पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती. ए पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडं होता, अंगावरती एक लुगडं होता आणि एवढीच तिची संपत्ती होती बघ. ए पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती. ए समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, समाज तिच्या अंगावरती दगड फेकत होता.